मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आणली आणि ती आहे टीईटी पात्रता अनिवार्यतेमधून या शिक्षकांची होणार सुटका, कोर्टात ही बाजू अधिक जड. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांना टीईटी परीक्षा अनिवार्य केली असली तरी या विरोधात विविध याचिकांवर एक बाजू अधिक जड आहे, जे की शिक्षकांना दिलासा देणारी आहे. अधिकृत परीक्षा घेऊन भरती झालेल्या शिक्षकांची सुटका होणार. मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा ही केवळ पात्रता परीक्षा आहे, तर राज्यातील बऱ्याच विभागांनी शिक्षक भरती करताना अधिकृत परीक्षा घेऊन शिक्षकांची निवड केली आहे. ही परीक्षा शिक्षक पात्रता परीक्षेला समकक्ष परीक्षा मानली जावी अशी मागणी होत आहे. यानुसार विचार केला असता तर अनेक शिक्षकांची यामधून सुटका होणार आहे. जर शिक्षक पदभरती करताना अधिकृत परीक्षा घेऊनच निवड प्रक्रिया केली जात आहे तर पुन्हा टीईटी पात्रता परीक्षा अनिवार्य का? आणि सदरचा विषय हा राज्य सरकारचा असूनही सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय अधिकृत मानून राज्य सरकार देखील अशा प्रकारचे अनिवार्यतेचे निर्णय घेत आहे, हे चुकीचे असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. तर उलट राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात लढा दिला पाहिजे असे तज्ज्ञांचे मत आहे. अशा प्रकारच्या अचानक घेण्यात येणाऱ्या निर्णयामुळे शिक्षक अधिक तणावामध्ये काम करीत आहेत. यामुळे ज्या शिक्षकांची अधिकृतपणे परीक्षा घेऊन निवड प्रक्रिया राबविण्यात आलेली आहे अशा शिक्षकांना टीईटी परीक्षा अनिवार्यतेमधून वगळण्याची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. या मागणीस राज्य सरकार देखील सकारात्मक असल्याचे बाब समोर येत आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.